तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा तुमच्या दाजीला काय आलं, पत्र आलं. तर 2-3 दिवसाचं येलं होतं ते, पण मग काय झालं, शेताचे कामं चालू होते तर काही घरी आणणंच झालं नव्हतं. तर एकदम मेसेजवर मेसेज पडत आहे फोनवर. तर आम्हाला माहिती होतं येले म्हणून सनी, तर पण म्हणलं काय येले, कारण की आम्ही काही असं वाटतं ना माणसाला, आपण ज्यावेळेस काही ऑर्डर करतो ना त्यावेळेस माणसाला वाटतं का आपण करेल बा ऑर्डर, तर आला असं ना असं होतं. पण मग ते डायरेक्ट आलं मुंबईवरून सनी, तर त्याला काही घ्यायला जाणं होत नव्हतं. पण मग काय झालं आता ते थोडं रिकम पण होतं, तर मग ते काळ आपल्या देव्या बसल्या, तर मग ते गेले ते घ्यासाठी. तर तुम्हाला दाखवते मी ते पत्र कसं की म्हणून सनी. तर हे पहा, हे पत्र आहे ते, तर नावासकट येले बरं, त्याच्यावर नाव बी लिहिलेले आणि पुन्हा काय का हा त्याच्यावर लिहिले निवडणुकीला उभं राहते का तुमच्या दाजीला म्हणा. म्हणलं ब्या राहा म्हणलं उभं मग तुम्ही ना आता इतक्या लांबून म्हणजे मुंबईहून पत्र आलं म्हणल्यावर त्याला म्हणलं तुम्ही बी राहा म्हणलं उभे, आता काही ना काही विचार करूनच तुम्हाला धाडा असेल म्हणलं त्यानं. कारण की कसं आता आपणही शेतकरी तर शेताचे कामं तर चालूच राहते म्हणलं. आता तुम्हाला एवढं त्यानं पत्र धाडलं म्हणल्यावर लांब राहा म्हणलं उभं, त्याच्यामध्ये तुम्ही बी शामिल होऊन जा म्हणलं आता, कारण की त्याने इतक्या लांबून पत्र धाडलं म्हणल्यावर असं झालं ते. तर कालच आणलं होतं त्यानं, तर काल काय झालं म्हणलं चला आता तुम्हाला सांगा, कारण की हे पहा त्याच्यावर समजा दिले आपलं निवडणुकीचं ते ते, तर पुन्हा त्याच्यावर ना फडणवीस आहे ना, हा फडणवीसची ती सही आहे ते हे पहा ही ती सही आहे त्याच्यावर देवेंद्र फडणवीस, तर असं लिहिलं त्याच्यावर. त्याच्यावर मतदानचं लिहिलं हे पहा. तर त्याला म्हणलं तुम्हाला म्हणणं लावलं त्यानं, तर राहू बा ते म्हणते आपल्या आपण शेतकरी माणसं कुठे उभं राहायला जाते तिथे, तर त्याला विचारू आपण तेव्हा ते इथे तुम्ही खबर राहिले तुम्हाला उभं मग.
नाही रे बाबा, आपले काम आहे किती.
ते म्हणते आपले काम आहे का म्हणते, काहून आता इतक्याला म्हणून पत्र धाडलं म्हणल्यावर तुम्हाला उभं राहायला काय झालं?
नाही नाही.
<laughs> ते बोलू बी नाही राहिले नाही म्हणे. आणि इथेच उभी बरं माझ्या जाऊ त्याला म्हणलं राहा उभं, तुम्ही सांगा म्हणलं मग तुमचं मन आहे काय आहे तर बा. एक शेतकरी म्हणल्यावर मग कसं राहत असतं, त्याला समजे काम राहते, कारण की कसं राहतं ते रिकाम्या माणसाचं काम राहतं ते, का त्याच्या मागं काहीच नाही बा. आपलं शेताचं आपल्याला आवरत नाही, आपल्याला फक्त एकच आशा राहते का आपल्या मालाला भाव भेटला पाहिजे, कारण की आपण इतके कष्ट करतो. तर आता त्याचं इतकं रिकम पण झालं ना, त्यानं ते पत्र पाठवलं, त्याच्यामध्ये लिहून पाठवलं आणि त्याच्यामध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीस त्याची सहीसुद्धा आहे बरं, त्याच्यामध्ये सहीसुद्धा येईल ते, तसं काही रिकामं बी येईल नाही आहे.
तर म्हणलं चला आता तुमच्या दाजीला पत्र आलं तुम्हाला सांगा म्हणून सनी, कारण की 2-3 दिवसाचं जाणं होतं त्याला आणायला, पण मग काही गेलेच नाही, कारण आपले शेताचे कामं चालू आहे ना, तर त्याच्यानं कुठे जाणं उरलं. आता मक्काच ते सोंगणं चालू आहे इथं.